ज्या पद्धतीची बकाल अवस्था झाली आहे, माझे सर्व सहकारी यशवंत किल्लेदार, योगेश सावंत, कुणाल माईणकर यांनी आपल्यासमोर मांडली. कशा पद्धतीची अवस्था झाली आहे, कशा पद्धतीचे रस्ते खोदले गेले आहेत, नाले सफाईचा प्रश्न नाही, महानगरपालिकेचा भट्ट्या बोळ झालेला आहे. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट आपल्याला दिसते, ज्याची अनेक उदाहरणं आपण रोज टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून बघत असतो. काही परप्रांतीयांची दादागिरी सुद्धा वाढताना आपल्याला दिसते, दिसते की नाही? परवाच कुठल्या तरी दुकानात मी मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, मैं मराठी नाही बोलूंगा, जो उखाडना उखाडलो, अशा पद्धतीची भाषा वापरणारे काही लोक होते. कल्याणला मराठी माणसाला मारहाण करणारे काही लोक होते. काही सोसायट्यांमध्ये जाणीवपूर्वक मराठी माणसांवर दादागिरी करणारे काही लोक आहेत. मला त्यांना एकच सांगायचं आहे, त्यांच्या भाषेत समजेल अशाच भाषेत सांगतोय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी पूर्वक मराठी माणसांवर दादागिरी करणारे काही लोक आहेत, मला त्यांना एकच सांगायचं आहे, त्यांच्या भाषेत समजेल अशाच भाषेत सांगतोय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी हमने काम करने का तरीका बदला है, हमारे तेवर नहीं बदले हैं, हे त्यांनी लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर या मुंबईची वाट लावणाऱ्या कंत्राटदारांना सुद्धा सांगतोय, ज्या पद्धतीने तुम्ही या रस्त्यांची वाट लावताय सगळीकडे, खड्ड्यात बसवून बसवून मारू एकेकाला, मग बोलू नका आम्हाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकाच्या नादाला नाही लागायचं. कोणतरी येतो मुंबईत, घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, महाराष्ट्राची मुंबईची भाषा ही मराठीच आहे, हे इथे येणाऱ्यांनी लक्षात ठेवायचं. दुसरी कुठलीही भाषा नाही, मराठीच. आणि मग आमच्याबद्दल बोलायला सुरुवात करतात. मध्यंतरी आता आपला जो गुढीपाडव्याचा मेळावा होणार होता, त्या मेळाव्याच्या वेळेला आमच्या आपल्या एका कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरात सन्माननीय बाळासाहेबांचा फोटो लावला. एक त्याची भावना असेल, काय असेल, त्यांनी लावला.
तर लगेच आता बाळासाहेबांशिवाय काही पर्याय कोणाला उरलेला नाही, इति Uddhav Thackeray. एक कोणीतरी फोटो लावला तर एवढं मनाला लागलं उद्धव ठाकरेंच्या. म्हणजे बाळासाहेब हे तुमचे आहेत, तुमची पर्सनल प्रॉपर्टी आहेत का? आणि मग जर असेल तर हा अख्खा हजार कोटीचा महापौर बंगला घशात घालताना बाळासाहेब देशाचे, महापौर बंगला जेव्हा घशात घातला तेव्हा बाळासाहेब देशाचे, आणि कोणीतरी बॅनरवर फोटो लावला की बाळासाहेब तुमचे. हा कुठला दुटप्पीपणा? म्हणजे गेली पंचवीस वर्ष या मुंबई महानगरपालिकेवर ज्या शिवसेनेची सत्ता होती, तुम्ही गेल्या पंचवीस वर्षात या मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची एकही सुरस कथा सोडली नाही. आज आदित्य ठाकरे सगळीकडे सांगत फिरतात रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झाला झाला झाला. हो झाला, शंभर टक्के झाला. पण तुम्ही जेव्हा सत्तेत होतात तेव्हा भ्रष्टाचार झाला नाही का? तेव्हा रोडची गेल्या पंचवीस वर्षातली आपण यादी काढा, सहा मारवाडी कॉन्ट्रॅक्टर आहेत, मी पाहिजे तर नावही सांगू शकतो त्यांची. त्या मारवाडी कॉन्ट्रॅक्टरच्या व्यतिरिक्त कोणालाही महापालिकेत रस्त्याची कामं मिळत नव्हती. मग ते मारवाडी सहा कॉन्ट्रॅक्टर, माझा प्रश्न आहे, शिवसेनेचे जावई होते का की त्यांनाच कामं मिळत होती? का कॉर्पोरेट कंपन्यांना कामं दिली नाहीत? का आमचा एखादा मराठी कॉन्ट्रॅक्टर महानगरपालिकेत काम करू शकत नव्हता? का आमच्या किती आमच्या मराठी मुलांना तुम्ही महानगरपालिकेतली कामं दिली, त्यांना सक्षम बनवलं? आज काय तर ते संजय राऊत म्हणाले की मनसे काय भाजपचा मित्र पक्ष आहे आणि ते भाजपचीच त्यांचेच विचार मांडणार आहेत. अरे दोन हजार एकोणीस पर्यंत याच भारतीय जनता पक्षाची चड्डी संजय राऊत तुम्ही घालत होतात ना, तेव्हा ती चड्डी आवडत होती ना तुम्हाला. सन्माननीय राजसाहेबांचं सन्माननीय राजसाहेबांचं या व्यासपीठावर आगमन होत आहे. काही क्षणातच साहेबांचं आगमन इथे होत आहे.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहास.
मी सन्मान्य राजसाहेबांना विनंती करतो की त्यांनी शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा. मी राजसाहेबांना विनंती करतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करावा.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज गौ प्रजा प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी, जय शिवाजी. आसेतु हिमाचल हिंदूंचे कैवारी, लाखो युवकांचे प्रेरणास्थान, अखंड हिंदुस्थानाचा नरसिंह, शिवमुद्रा ध्वजधारक, हिंदू धर्मरक्षिता, प्रबोधनकार विचारक, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, राजसाहेब ठाकरे यांचा.
सध्या मी अतिशय दोन मिनिटातच माझं भाषण संपवतो. सन्मान्य राजसाहेब आल्यावर एकतर मला त्यांच्यासमोर बोलायला भीती वाटते. फक्त दो-, एकच प्रश्न गेले अनेक दिवस आपण बघतोय, काही लोक हे जाणीवपूर्वक सन्मान्य राजसाहेबांबद्दल बोलत असतात, विचित्रपणे बोलत असतात. त्यांना फक्त एकच इशारा देतो, हे जाणीवपूर्वक सन्मान्य राजसाहेबांबद्दल बोलत असतात, विचित्रपणे बोलत असतात. त्यांना फक्त एकच इशारा देतो. त्याच्यासाठी एक कविता केली आहे, ती कविता फक्त आपल्याला म्हणून दाखवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. लागली बत्ती, लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातनं निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो, मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा.
स्वतःला समजतो स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहिती आहे की हाच आहे मुंबईचा आशिष झोलार, आशिष झोलार, आशिष झोलार. जय हिंद, जय महाराष्ट्र.